सूर्योदय ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आज 30 तारीख आहे आणि आज वाढदिवस देखील संपन्न झालेत अनेकांचे. आणि आजचा हे स्नेहभोजन आहे राही जाजूचे निवृत्त मुख्याध्यापक JP Chaudhari sir आणि ST विभागातील निवृत्त ST conductor दर्शेदादा यांच्याकडनं हे स्नेहभोजन आहे. आणि हिवाळा सुरू आहे आणि छान मस्त ऊन पडलेलं आहे आणि जेवण सुरू आहे, स्नेहभोजन सुरू आहे. सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व सभासद, संचालक सर्व आहेत. आपण पाहतोय गरमागरम पुरी आणि वरण भात आणि चवळीची भाजी असं यथेच्छ भोजन आहे.
पुरी घ्या, पुरी.
सर्वांनी जेवणाचा आनंद घ्यायचा आहे. काय लागेल, हवं असेल ते मागून घ्या. दादा, काही हवं आहे का? भाऊ, काही?
मागून घ्या बरं, राजेश भाऊ.
आमचे मित्र संतोष वंजारी हेही सहभागी झालेले आहेत. आणि इकडे गरमागरम पुरी तयार होते आहे. स्वादिष्ट भोजन करण्यामध्ये माहीर असलेले हे स्वयंपाकी आणि स्नेहभोजनाचा आनंद घेणारे आमचे सारे सूर्योदय ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद, संचालक.